मनसेचे राजू पाटील देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला राज्य मंत्रिमंडळ विस्ताराआधी भेट घेतल्याने चर्चांना उधाण. महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाचा पहिला विस्तार आणि नव्या मंत्र्यांचा शपथविधी सोहळा उद्या रविवारी नागपुरातील राजभवनात होणार आहे. मंत्रिमंडळ विस्ताराच्या पार्श्वभूमीवर घडामोडींना वेग आला आहे. अनेक नेते पक्षश्रेष्ठींच्या गाठीभेटी घेताना दिसत आहेत. मुंबईतील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर आज सकाळपासून चांगलीच वर्दळ वाढल्याचं दिसून येत आहे. राज्य मंत्रिमंडळ विस्ताराआधी भाजप, शिवसेना, शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस, ajitpawar गटाचे आमदार देवेंद्र फडणवीस यांच्या घरी पोहोचत असताना या दरम्यान मनसेचे माजी आमदार राजू पाटील देखील सागर बंगल्यावर पोहोचले आहेत. आज सकाळपासून राजू पाटील यांची गाडी सागर बंगल्यावर असल्याचं राजकीय वर्तुळात वेगळी चर्चा रंगू लागलेली आहे. मात्र मुलाच्या लग्नाची पत्रिका देण्यासाठी राजू पाटील सागरवर देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला दाखल झाले होते. राजू पाटील यांनी देवेंद्र फडणवीसांना मुलाच्या लग्नाचं आमंत्रण दिलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.